शांतम पुण्यकीर्तीम महांतम, ज्याची पुण्यकीर्ती झालेली आहे असा तो महान परमेश्वर आहे त्याचा. पण तुम्ही काय ऐकतात, त्या बाईनं काय केलं, ती कुठं गेली आहे, तो कुठं आला आहे, काय झालं, याच्यामध्ये मशगूल होऊन जातात आणि पूर्ण परब्रह्म परमेश्वराला विसरून जातात. म्हणून स्वतःमध्ये आत्मबोध करून घ्या. आत्मज्ञान हे मोक्ष आहे बरं का, हे लक्षात घ्या. तुमचं आत्मज्ञान जर तुम्हाला झालं, तुम्हाला मोक्ष आहे, मोक्ष प्राप्ती आहे. तुम्हाला पुन्हा पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा या नरकात जायचं नाही, हा पुन्हा पुन्हा त्रास घ्यायचा नाही. अत्यंत संस्कृती छेदू होय ऐशी काही प्रतीती, हा आत तरी ही प्रतीती तुम्हाला आली पाहिजे. श्रवण शृणु नितांतम पुण्यकीर्त्यम महांतम भवगत शमनम तम वाणी संवर्ण याचे. बोलायचं काय आहे तुम्हाला? भवगत शमनम तम, या संपूर्ण भवसागरातून शमनम तम हा संपूर्ण जो म्हणजे भवसागर आहे, या भवसागरामध्ये तुम्हाला माहिती किती वेदना होतात, काय होतात, काय नाही, केवढा केवढा त्रास होतो. अहो तुम्हाला जेवढा काही पैसा मिळतो, मिळ तुम्ही कमवले जातो, तरी तो शेवट कमी पडतो, उसने घेता आणि काय चालवतात. पण असा जो भवगत शमनम तम वाणी संवर्ण याचे, तुमच्या मुखाने तुमच्या वाणीनं त्या परमेश्वराचं काय चिंतन झालं पाहिजे, त्या परमेश्वराचाच जयघोष केला पाहिजे, त्या परमेश्वराचंच नाव घेतलं पाहिजे. हा दुसरं नाव घेण्याची गरज नाही ना. तुम्हाला वाईटही बोलायचं असलं तरी परमेश्वराचं नाव घ्या ना, चांगलंही कर बोलायचं असलं तरी परमेश्वराचं नाव घ्या. हे परमेश्वराचं नाव घेतल्यामुळं तुमचा मोक्ष, तुमची मोक्ष प्राप्ती. हृदय भजपरेशम स्वामिनम गुंडमाख्यम नयन निखिल लोकाधारम आलोकेशम श्रवण शृणुतांतम पुण्यकीर्त्यम महांतम आणि भवगत शमनम तम वाणी संवर्ण याचे. आता तुम्हाला म्हणजे जी वाणी दिलेली आहे ती परमेश्वराचं स्मरण चिंतन करण्यासाठी दिलेली आहे. मग आपण दररोज उठून सकाळी किती पाठ पारायण करतात, किती नामस्मरण करतात. मुखानेच नामस्मरण करायचं आहे ना तुम्हाला, हृदयाने चिंतन करायचं आहे, पण तोंड बी तर उच्चारलं गेलं पाहिजे ना. हा आपलं जे नामस्मरण अशा पद्धतीचं व्हायला पाहिजे की जो नाम आपण उच्चारतो तो आपल्या कानाला ऐकू गेलं पाहिजे. लक्षात घ्या, नामस्मरण असंच करा, वज्रासनावर बसून करा. आणि वज्रासनावर बसून बस केल्यानंतर जे नाव घेतो ते आपल्या कानाला ऐकू गेलं पाहिजे, शेजारच्याला ऐकू नाही गेलं पाहिजे. हा म्हणजे आपल्या कानाला ऐकू येतं की नाही ते पहा. म्हणजे आपल्या कानाला आपण घेतलेलं नाव जर ऐकू येत असेल तर बाहेरच्या दहा गोष्टी तुम्हाला ऐकू येतील का?
कोणाचे भांडण तंटे चालले असेल ते ऐकायला येतील का? नाही. कारण तुम्ही काय ऐकताय की जे नामस्मरण करतोय तेच मी ऐकतोय. आपल्या देवाचं नाव मला ऐकायचं आहे. हा, म्हणून तुम्ही आपलं नामस्मरण करत असताना हा जो शब्द उच्चारला जातो तो आपल्या कानाला ऐकू आला पाहिजे, अशा प्रकारचं नामस्मरण करा. एखादं नाम तुमच्या आता बसल्या ठिकाणीच तुम्ही म्हणा, पहा तुमच्या कानाला ऐकू येतं की नाही. ज्यांनी उपदेश घेतलेला असेल त्यांनी म्हणा, नसलेल्यांनी नुसता जय म्हणा श्रीकृष्णाचा, तरी देखील तुमच्या कानाला ऐकू येतं. त्यावेळेला माझं देखील शब्द तुम्हाला ऐकू येणार नाही, हे स्पीकरचे देखील शब्द ऐकू येणार नाही. एवढं महत्त्व त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण आपलं स्वतःचं ज्ञान वाढविलं पाहिजे. हा, आपल्याला ज्ञानबोध ज्या वेळेला होईल, स्वतःचं आत्मज्ञान तुम्हाला होईल की तुम्ही काय आहात, कुठून आलेले आहात आणि तुम्हाला कुठं जायचं आहे. आता तुम्ही नुसतं आम्हाला एवढं सांगून चालणार नाही की आमचा संघ संघात मिळावा, आम्ही कुठून निघालोय, परभणीपासून. कुठून आलेत तुम्ही? हा, हिंगोली, नांदेड, बलवाड, म्हणजे तिकडून तेलंगणाकडून आलेले आहे. हा, ह्या तिन्ही जिल्ह्यातले. बर बर, हा, म्हणजे या इतक्या लांबून आलेले लोक आहोत असं तुम्ही सांगाल की नाही? हा, परंतु मग परमेश्वराला देखील आपल्याला सांगता आपण एवढ्या अज्ञान सागरातून आलेले आहात. हा, या मोह प्रपंचात म्हणजे फसलेले होते, परंतु दिवस काढलेच की नाही तुम्ही, एवढे त्याग केलाच की नाही? म्हणून त्यागात शांती अनंतरम, त्याग केल्यानंतर आपल्याला शांती मिळते. म्हणून त्यागही करता आला पाहिजे. हा, असं म्हणत नाही की आता तुम्ही म्हणजे काय संसाराचा त्याग करा, मनोभावे तुम्हाला त्याग झाला पाहिजे. काम, क्रोध, लोभ, मोह हा याचा थोडासा त्याग करा. तुमच्या इच्छा काही कमी सम कमी करा. हा, तुम्ही घरात काय विचार करता, आता एक सोफा सेट लागला, आणखी चार सोफा सेट आली पाहिजे, काय गरज आहे? तुम्ही दोन माणसं असतात ते एका सोफा सेटवर ते बसू शकतात, उलट एका एकावर बसल्या तर जवळ बसल्या तर गप्पा वार्ता करता येईल, एकमेकांच्या गळ्यात हातही घालता येईल. हा, म्हणजे किती आहे प्रेम आहे ना, एकत्र खाणं पाणी किती ते तुम्हाला करता येईल. पण चार कमरे बांधायचे, चार ठिकाणी वेगळं करायचं आणि मग त्याला झाडूला कोणी मारायला नसतो, तर अशा प्रकारची परिस्थिती होत असते. म्हणून आपण आपलं स्वतःचं आत्मज्ञान वाढवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण काय समजायला पाहिजे, परमेश्वराला काय समजवून घेतलं पाहिजे, याचा शोध घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून म्हटलेलं आहे आत्मज्ञाने मोक्ष. म्हणजे हे आत्मज्ञान करून घेतलं तर आम्हाला अत्यंत बरं वाटेल. हे आत्मज्ञान तुम्हाला या श्रीकृष्ण ज्ञान मंदिरामध्ये पाहिजे. श्रीकृष्ण म्हणजे काय हो? श्री म्हणजे मायापूरधारी, अव्यक्तातून व्यक्त झालेला तो पूर्णावतार.
मायापूरधारी तो श्री कृष्ण. कृष्ण म्हणजे आता तुम्ही याच्यातले बरेचसे शेतकरी असाल बहुतेक, हा आहेत का शेतकरी? जेवढे शेतकरी त्यांनी हात वरती करा बरं. अरे वा, सगळे शेतकरी आहेत. आणि मग आमचा कृष्ण देखील शेतकरी आहे. कृष्ण म्हणजे त्या असा शब्द अर्थ आहे कृष विलेखने नांगरणे. तुम्ही नांगरताना शेत, हा मग भगवान श्रीकृष्ण देखील नांगरतो बरं का. कृष्ण कृष विलेखने नांगरणे म्हणजे तो नांगरतो आणि तुमच्या ठिकाणी असलेलं, आता तुम्ही नांगरल्यानंतर काही ते बाहेर टाकतात का काढून जे काही जमिनीत असेल ते काशा वगैरे, हा त्याला गवत काही हे असेल, हा ते काशा फेकून देताना की पुन्हा तिथंच गाडतात, बाहेर बाहेर फेकता का? मग चांगले शेतकरी आहात तुम्ही. तर भगवान कृष्ण असा मोठा शेतकरी आहे. कृष विलेखने म्हणजे संपूर्ण जगाला ज्ञान देणे. आपल्या ज्ञानाने तो जीवस्वरूपाच्या ठिकाणी असलेले सगळे जे दोष आहेत, काम म्हणजे इच्छा, क्रोध म्हणजे अहंकार, काम क्रोध लोभ, आपण जो लोभ करत असतात, हे काम क्रोध लोभ मत्सर विनाकारणच भांडणं करत बसतात. हा काही गरज नाहीये. जे भांडणं करतात त्यापेक्षा देवाचं नाव घ्या ना, बरं वाटतं. आहे काम क्रोध लोभ मोह मत्सर, मोह बी किती करता हो तुम्ही? सोबत की काय येणार आहे तुम्ही? दोन बिल्डिंगा बांधल्या, हा आणि शेवट आता बिलकुल उद्घाटन करायचं त्यावेळेला तो गेला म्हणजे गतला. हा मग सोबत काय आलं? ती बिल्डिंग आल्या का कोणत्या? नाही. म्हणून जास्त लोभही करू नका, मोहही करू नका. काम क्रोध लोभ मोह आणि मत्सर तर कुणाचा करू नका. <coughs> कुणाशी तुम्ही भांडण वैर असं नसावं. भगवान श्रीकृष्ण देखील आपल्या भगवद्गीते म्हणतात, निर्वैरः सर्वभूतेषु, जो निर्वैर आहे सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी, निर्वैरः सर्वभूतेषु, जो निर्वैर आहे ना तोच माझ्या पदप्राप्तीचा अधिकारी आहे. सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी त्यांना निर्वैर व्हायला पाहिजे, वैररहित व्हायला पाहिजे. कुणाच्या वैर ठेवू नका, कुणाच्याबद्दल दुश्मनी ठेवू नका. आपण कुणाची दुश्मनी नाही ठेवली तर तो काय दुश्मनी ठेवणार आहे? एकदा मारायला येईल, मारली, थोडासा गाल पुढे करायचा, दुसरी मारेल, आणखी थोडासा गाल पुढे करायचा, तिसरी मारेल, चौथी मारण्याची त्याची टाप नाही. एकदा तुमचा गुन्हा केला, बोलला, ठीक आहे ऐकून घ्या. दुसऱ्यांदा बोलला, ऐकून घ्या. तिसऱ्यांदाही बोलला तरी ऐकून घ्या. प्रतिकार करायची गरज नाही, प्रतिकार करण्याची आवश्यकताच नाही. तुम्ही प्रतिकार करायला शब्द कराल तर शब्दाला शब्द वाढेल, हा पुन्हा जास्त म्हणजे काय तुमचे हे होतील, परंतु ते न करता त्याच्या मनातलं कायमचं वैरत्व नष्ट होण्यासाठी तुम्हाला प्रेमानेच त्याला जिंकावं लागेल. म्हणून म्हणतात प्रेमाने मिळवा, प्रेमाने मिळवा मिळाच व्हा तद्रूप, प्रेमाने मिळवा मिळाच व्हा तद्रूप, त्या प्रेमातच विकसित होते भक्ती, त्या प्रेमातच विकसित होते भक्ती, दे सर्वस्वच की ये सर्वेश्वर हाती. त्या प्रेमामध्ये तुमची भक्ती काय विकसित होणार आहे. आणि मग विकसित झालेली भक्ती हा काय होणार आहे? त्या प्रेमाने होते विकसित भक्ती, प्रेमाने मिळवा मिळाच व्हा तद्रूप, त्या प्रेमातच विकसित होते भक्ती, दे सर्वस्वच की ये सर्वेश्वर हाती. प्रेमाने तुम्ही त्याला आपलं सर्वस्व जर अर्पण केलं तर तो पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार निश्चितपणे आपल्या हातात येतो. हा, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कोणाला परमेश्वर पाहिजे आहे का? या पदयात्रेकरूंपैकी कोणाला परमेश्वर पाहिजे आहे का? मिळवायचा आहे का? त्यांनी हात वरती करा बरं, ज्यांना वाटतंय की खरोखर परमेश्वर व्हावा. हा, मग किती प्रेम पाहिजे आहे त्याच्याबद्दल? हा, अर्धच करते का? मागचे काही दिसत नाही. हा, मागे अरे बाया करत नाही का? हा, बाया हात वरती करत नाही. हा, अरे बायांना केवढा अधिकार दिलाय. स्त्री ठाई आदशक्ती. अरे तुमच्या ठिकाणी तर फार मोठे आदशक्ती स्वामींनी सांगितलेले आहे. स्त्री ठाई आदशक्ती, तिच्या तिची उपेक्षा थांबवली पाहिजे. भगवान म्हणून आमच्या भगवान श्री चक्रधर स्वामींनी पहिली आचार्याची बनवली ना. पहिली आचार्य कोण होती बायांनो? नाव सांगा बरं. हा, कोणी सांगितलं नाही का? ते ऐकायला नाही येत. औसा होती, बाईसा होती. सर्वात मोठी आचार्य म्हणजे बाईसा. बाईसांना प्रेमदान दिलं. हा, अकरा पायऱ्याच्या उंच सिंहासनावर बसून तिची दररोज पूजा अर्चा व्हायची बरं का. दररोज तिची पूजा अर्चा व्हायची. आणि पूजा अर्चा झाल्यानंतर हा ती पूजा अर्चा ती स्वीकारायची. भगवान श्री चक्रधर स्वामी पहा आमचे परमात्मा एक दिवस तिथं गेले, तिनं स्वामींना बसायला पाय पुसणं टाकले. विचार करा, जो म्हणजे उभय वृक्षावतार आहे त्या परमेश्वराला बाईसांनी काय पाय पुसणं टाकलं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी बी हा तसंच केलं, एका वाटीत पाणी भात खायला दिला.
स्वामी म्हणे ठीक आहे, हिचे अनधिकार एवढे वाईट आहेत, काय मागच्या अनंत जन्मातले अनंत सृष्टीतले अनधिकार आहेत. आणि मग तिसऱ्या दिवशी ज्या वेळेला ती सिंहासनावर बसली आणि तिचे शिष्यगण पूजा करायला लागले, त्यावेळेला स्वामींची नजर वरती गेली, ते पाहायला लागल्या तिच्या पूजावसर, आणि तिनंही स्वामींच्याकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर तिला काय झाला, तिला एकदम बोध झाला आणि एकदम उडी मारली तिनं, पायऱ्या बी उतरली नाही, एकदम उडी, उडी मारली, स्वामींना शरण आले. आणि म्हणून ती बाई सांग, आपल्या ठिकाणी असलेले काही दोष असतात, पण आमचा परमेश्वर एवढा दयाळू आहे, एवढं मायबाप आहे की तो आमच्यासाठी वाट पाहतो. हा, तुमचे हे दोष कसे नसतील त्याचं चिंतन तो करत असतो, तो तुमच्यासाठी म्हणजेच काय हे करत असतो. ज्या वेळेला एकदा उसाला विचारलं, बाबा आम्ही बाबा ते चिंतू, बाबा सकाळीच उठून कोणाचं चिंतन करता? त्यावेळेला स्वामी म्हणतात की बाई आम्ही सकळ जीवाचे चिंतन, आम्ही सर्व जीवांचं चिंतन करत असतो, त्यांचा उद्धार व्हावा, त्यांचे अनधिकार नष्ट व्हावे, हा अशा प्रकारचे आम्ही म्हणजे त्यांचं चिंतन करतो आणि या चिंतनाद्वारे म्हणजे काय त्यांचे अनधिकार नष्ट होत असतात, म्हणून अशा प्रकारचं आम्ही चिंतन करतो, असं स्वामींनी स्वतःच्या स्वमुखे सांगितलेलं आहे. आम्ही सकळ जीवाचे चिंतो, आम्ही सकळ जीवाचं चिंतन करतो. म्हणून परमेश्वराने सांगितलेलं आहे की प्रातःकाळी उठून परमेश्वराचं नामस्मरण करावं, परमेश्वराची भक्ती करावी, परमेश्वराचं पाठ पारायण करावं. हां, आता आपण या पदयात्रेच्या निमित्तानं आमच्या या श्रीकृष्ण ज्ञान मंदिरामध्ये आलेले आहात. श्रीकृष्णाचा आता त्याचा नांगर इथे चाललेला आहे. हां, म्हणून त्या नांगराने तुमचे सगळे दोष या ठिकाणी आम्ही आता हा नांगर चालवला आहे, हे सगळे दोष जो आहे ना कचरा वगैरे, हां, तो आता तुम्ही आमच्या या मंडपात ठेवून द्या, मंडपवाले ते बाहेर घेऊन जातील. हां, आणि तुम्ही मात्र स्वच्छ होऊन जा, तुम्ही मात्र शुद्ध होऊन जा आणि शुद्धांतकरणाने जीवनामध्ये प्रवास करा. संपूर्ण शुद्धांतकरण ज्या वेळेला तुमचं होईल ना या ठिकाणी आल्यानंतर, त्याच वेळेला तुम्हाला वाटलं पाहिजे की आम्ही श्रीकृष्ण ज्ञान मंदिरात गेलो होतो. श्रीकृष्णाच्या ज्ञान मंदिरात जिथं आम्हाला काही ज्ञान ऐकायला मिळालं, जिथं आम्हाला काही ज्ञान झालं, काही बोध झाला, असा त्या परमेश्वराच्या श्रीकृष्ण ज्ञान मंदिरात आपण गेलो आहोत. आणि हे नगर आहे श्री चक्रधर नगर. हा, चक्रधर कोणाला म्हणतात? चक्रधर कोणाला म्हणतात? आ अहो चक्र, ज्ञानचक्र आणि शक्तिचक्र धारण केलेला आहे तो श्री चक्रधर. श्री म्हणजे मायापूरधारी, अव्यक्तातून व्यक्त झालेला, निराकारातून साकार झालेला चक्र म्हणजे ज्ञानचक्र. संपूर्ण जीवाचं सगळं सृष्टीचक्र आहे, संपूर्ण जीवाचं जे ज्ञान आहे, जे ज्ञान ब्रह्मविद्याशास्त्र, भगवान श्री चक्रधर स्वामींनी केवढं ज्ञान सांगितलं, कोणाला सांगितलं? माईनभट्टाला सांगितलं, नागदेवाचार्यांना सांगितलं, बाईतांना सांगितलं, त्यांना साक्षात्कार करविला. हा, तर अशा प्रकारचं आत्मज्ञान ज्यांना करवलं, हा, तो ज्ञानचक्र आणि शक्तिचक्र, संपूर्ण शक्ती ज्याच्या हातामध्ये आहे, या संपूर्ण ब्रह्मांडातल्या सगळी देवी देवता, त्यांचं दातृत्व, हा, हे सगळं चक्रधर स्वामींच्या हातामध्ये आहे. म्हणून ज्ञानचक्र, शक्तिचक्र ज्यानं धारण केलेलं आहे तो श्री चक्रधर. लक्षात ठेवा, ज्ञानचक्र, शक्तिचक्र हा ज्यानं धारण केलेला आहे तो श्री चक्रधर. या श्री चक्रधराला आपण शरण जात आहात, या श्री चक्रधराचे आपण उपासक आहात. हा, म्हणून या चक्रधराला समजून घेणं, त्याच्या तत्वज्ञानाला अनुभवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून तत्वज्ञान संपवायचं हा?
बोला बाबा. बोला बोला.
अजून आहे का वेळ?
हो हो हो. बायाचं होस तर चालू द्या बाबा. हो.
चक्रधर समाज, चक्रधर नावाची व्याख्या लक्षात आली ना?
हो बाबा.
कारण तुम्ही चक्रधर नगरात आलेला आहे. या नगरात आल्यानंतर तुम्हाला चक्रधर हा कळाला पाहिजे. हा, आणि मग त्या दृष्टीनं त्याच्या ज्ञानाकडे तुम्हाला आवडी निर्माण झाली पाहिजे. ब्रह्मविद्याशास्त्र हे तुम्ही ओळखण्यासाठी, ब्रह्मविद्याशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी अशा काही साधकांच्या सन्निधानामध्ये तुम्ही गेले पाहिजे. हा, सन्निधानामध्ये जर तुम्ही गेले ना, हा, तरच म्हणजे ते ज्ञान प्राप्त होणार आहे. हा, आणि